नमस्कार मित्रांनो, अखेर शिंदे गटाला दाखवलाय जनतेने हिसका. या मंत्र्याच्या सभेत एकही माणूस नाही तरी हा मंत्री करतोय भाषण. या व्हिडिओने शिंदे गटाला गद्दार गद्दार हिनवत लोकांनी उडवली सगळ्यांची टिंगल. मित्रांनो, दीपक केसरकरांचा व्हिडिओ का होतोय ट्रोल? नेमका व्हिडिओ काय? दीपक केसरकर पुढे भाषण करताना समोर लोकच नाहीत, नेमका काय हा व्हिडिओ? मित्रांनो, आपण समोर पाहताय की महाराष्ट्र राज्याचे शिक्षण मंत्री दीपक केसरकर पुढे भाषण करतायत. अवघी पाच ते सहा माणसं पुढे आहेत. एक कॅबिनेट मंत्री, गद्दारी केलेला आमदार पुढे भाषण करतोय, मात्र लोकच नाहीत. सध्या यांना दाखवले लोकांनी की तुम्ही ठाकरेंशी गद्दारी करून खूप महागात पडले त्यांना, कारण की लोक अशा प्रकारे जमतील यांनी भविष्यात देखील विचार केला नव्हता, परंतु आज यांची अवस्था तर येणाऱ्या लोकांमध्ये शंभर मत देखील पडतील का नाही ही देखील आशा आहे मित्रांनो नेमकी. परंतु ठाकरेंच्या सभेला गर्दी महाराष्ट्र ओसंडून वाहते, हजारो लाखोंची सभा ठाकरे घेत आहेत, मात्र दीपक केसरकर असतील, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील, अजित पवार असतील, यांच्या सभेत लोकच नाहीत. मित्रांनो, याबद्दल आपल्याला काय वाटतंय? आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करा. धन्यवाद.